हाय, हॅलो, नमस्कार. मी विशाखा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आज आहे होळी, त्यामुळे तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा व्लॉग आपला हा तो होळीवरच असणार आहे पूर्ण, त्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आज होळीनिमित्त म्हणजे सगळ्यांकडेच पुरणपोळ्या बनतात, तर आमच्याकडे पण मम्मी आज बनवते. म्हणजे लोकांकडे कसं आधी आदल्या दिवशी वगैरे बनवतात, पण आमच्याकडे तसं नसतं. आमच्याकडे गरम गरम लागतात, त्यामुळे ज्या दिवशी जे असेल ते तेव्हाच बनतं. त्यामुळे आज मम्मी पुरणपोळ्या करते आणि बघा किती मस्त मऊ मऊ पुरणपोळ्या त्यांनी फुगलेल्या आहेत. आणि इथे बघा, इथे होळीची तयारी चालू आहे. म्हणजे ते जे होळीचं खांब पुरतात ना, तर त्याआधी खड्डा खणला आणि इथे पूजा चालू आहे. काका पूजा करतात, नारळ वगैरे फोडलं आहे. आणि इथे बघताय तुम्ही, इथे पहिली होळी ऑलरेडी पुरून झालेली आहे आणि इथे तर दुसऱ्या होळीची तयारी चालू आहे. आणि ही मुलं जी आहेत म्हणजे होळी पुरायच्या आधी, म्हणजे तो केळीचा खांब आहे ना, तर तो पुरायच्या आधी त्या गोलाभोवती अशा 5 फेऱ्या मारतात. तर ही मुलं तेच करतात, तेच चालू आहे त्यांचं. तर फेऱ्या वगैरे मारल्यावर मग तो खांब पुरतील इथे मुलं.
गोल काढायला लागेल.
तर फायनली आता आम्ही होळीजवळ जाण्यासाठी रेडी झालो आहे आणि आम्ही हा लुक केला आहे, म्हणजे साडी नेसली आहे आणि पूर्वा पण आहे माझ्यासोबत, ती रेडी होते. मी रेडी करून झाले, माझ्या व्हिडिओज वगैरे शूट्स करून झाल्यात, इन्स्टावर आणि यूट्यूबवर अपलोड केल्यात, नक्की जाऊन बघा. आणि परत एकदा की जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो आता होळीजवळ गेल्यावर भेटू, तिकडची होळी मी दाखवते तुम्हाला कसं केलं आहे काय वगैरे. सो कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा एकदा चॅनलवर जे कोणी नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही फायनली निघालो आहे जायला आणि दाखवते मी तुम्ही आम्ही काय काय घेतलं तर जाताना ते मी तुम्हाला दाखवते. मग मी दाखव, हे नैवेद्याचं ताट घेतलं आहे, पुरणपोळी, वरण भात, पापड, भाजी आणि इकडे काकी पण आहेत. आणि हे पूजेसाठी हे आमचं ताट आहे, हे तेजसच्या आईचं ताट. तर पूर्वाचा पण फायनल लुक बघा, आम्ही दोघी जणी रेडी झालोय मस्तपैकी साड्या बिड्या नेसून. तर आम्ही दोघी पण कशा दिसतोय आणि सांगा. ये ये तू पण. आणि आमची प्राची, तिघी पण आम्ही रेडी होऊन आता चाललोय होळीजवळ. ते आता पुढचं तुम्हाला समजेलच पुढे होळी कशी आहे वगैरे. So stay tune guys.
ही आहे आमची होळी. बघा, मी दाखवलेलं म्हणजे दोन होळी लावतो, तर ही पहिली वाली आणि मागे ती दुसरी होळी. सो आम्ही आता इथे पूजेसाठी आलो आहे, पूजा वगैरे करतो आणि मग भेटतो. आणि डेकोरेशन बघा. छानसं असं. माझी मम्मी पूजा करते.
चप्पल काढ.
येत आहे ना, बघा इकडे बघा. असं डेकोरेशन.
पोळ्या या खाते.
काकी, काकी, काकी. होय ओ कर. अय्या, कसं बघ. मी विचारलं तुला.
हे झालं नाही घरी.
विशाखी, इकडे बघा. त्या होळीची पूजा करून झाली आहे, आता इकडच्या होळीची पूजा.
मला हे कोणचा फोन आहे? कुठे? कशाला?
सगळे गावातले बसलेत होळीजवळ. काय जेवलात की नाही? लवकर जेवा, रात्री होळी पेटवायची ना. जा जा, घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा. बोलू नका, घेतला नाही. अरे अक्षत नाही दिसत.
लाजते किती.
अरे बघ हा. गर्लफ्रेंड बघेल तुझी. आम्ही चेंज वगैरे करून आलोय, घरून जाऊन जेवून वगैरे आलोय आणि आता परत एकदा होळीजवळ आलोय, कारण आता कसं 11:30 वाजलेत, अर्ध्या तासांनी वगैरे होळी चालू करतील, म्हणजे पेटवायला घेतील. तर मग तुम्ही पण बघा ब्लॉग शेवटपर्यंत. आणि इथे ही पोरं बघा, यांची उद्याची होळी आजपासूनच चालू झालेली आहे. काय कलर बिलर. बस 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 बस, एवढं पण नाही. काय माझ्या कलर लावशील?
12:30च्या नंतर Vishakha Mhatre ला पण रंगवण्यात येत आहे. यांचं आगमन होत आहे रंगवण्यात.
आणि हा बघा क्यूट. ऐ, दादा नाव काय? अ दादा वेदांत. अय हे कसला बघते. आणि हे बघा, इथे आता पब्लिक पण जमायला लागले थोडी थोडी. सगळे बसले तिकडे, लेडीज आहेत आणि इकडे इकडे सगळे जेंट्स बसले. आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आज शेवटचे अट्टापट्टा खेळून घेतात सगळी पोरं. सो हे सगळेच खेळतात आणि बाकी सगळे इथे जमलेत. आणि बघा, इकडे पण लेडीज बसलेत. शेवटचा दिवस आहे अट्टापट्टा खेळायचा आणि होळीचा पण, त्यामुळे एन्जॉय करतात सगळे. आणि होळी बघा इकडे.
ए चल जाऊ, चल ए, जाऊ दे, गेली तर चल जाऊ. चला मोठे करून ठेव.
अरे ऐका, नाही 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 ना, नाही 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 नाही. अरे नाही, नको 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 नको, शिस्तीत नको.
अरे असं का करतायत काका?
ए गप बस अरे. हा, उद्या, उद्याचा उद्या, उद्याची बात उद्या. होळी पेटवायची सुरुवात झाली, म्हणजे तर लाकडं वगैरे आणली आहेत. बघा, इकडे टेम्पो भरलाय लाकड, झावळ्या लाकडं वगैरे आहेत आणि हे सगळे जमले तिथे आणि ते लाकडं अरेंज करतात.
काय का? तर फायनली आमची होळी लावून झालेली आहे. ही बघा हा, तर सगळ्यांनी खूप खरंच खूप छान असं एन्जॉय केलं आहे आणि होळी पण छान मस्त मोठी वगैरे पेटलेली. तर मग ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खरंच खूप thank you. आणि आमचं हे जर तुम्हाला अवतार दिसत असेल तर आमच्या तोंडाला कलर लावला का उद्या रंगपंचमी आहे आणि इकडे हे सगळं आत्ताच खेळले आहेत 12 वाजल्यावर. सो आमचं पण हे अवतार आहेत आणि उद्या तर आणखीन जास्त दिसतील. सो उद्याचा पण ब्लॉग येईलच. सो तेव्हा आपण तो ब्लॉग पण नक्की बघा शेवटपर्यंत. आणि परत एकदा जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
Like, share and subscribe.
<laughs> So bye bye, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.
Bye.
Bye.
Bye. चल.
आणि हा जादू बघा आमचा जादू. जादू बघ अगं जादू.